आता मी स्वामी समर्थ स्वामी समर्थ तुम्ही बोलता त्या मठात गेलो होतो. तिथे गेलो होतो, मठ चालवणारा असू दे, तिथे येणारे भक्त असू दे, स्वामींसाठी येतात का दिखाव्यासाठी येतात हे मी बघत असतो. ज्या वेळेला 50-60 लोक जमली होती मी बोलताना, त्यावेळेला लोकांनी फक्त होला हा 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 केलंय, पण त्याच्यानंतर ते आपल्या अंतरात्म्यात उतरवलेलं नाही हे मी बघत आहे. आणि तिथे जे पीठ चालवणारे असतात ना, त्यांनाही घेणं देणं नाही, त्यांना पैशाशी मतलब असतंय. मी सांगू, 7 वाजता गेलो होतो, मी रात्री घरी 12 वाजता आलोय. एवढा तास मी तिथे उपदेश करत होतो त्या मठामध्ये. मला काही देणं घेणं नाही, मला काही पैसे देणार होते म्हणून मी थांबलो नव्हतो तिथे, काय गडगंज देणार होते म्हणून थांबलो नव्हतो. हा, मी भिक्षा मागतो, कशासाठी तेही सांगतो. अन्न वस्त्र निवारा. ज्या स्थानी मी राहतोय ना त्या स्थानी मला 10,000 रुपये भाडा द्यायला लागतंय. भिक्षा मागतो मी, भिक्षेची जोळी त्या काळी पण होती, आत्ता पण आहे. भिक्षा माझं मागायला मला लाज नाही, माझ्या मुलांसाठी मागतो मी. पण आताची लोक काय करायला लागलेत, पीठ चालून अधर्म करून पैसे कसे कमवायचे हे त्यांच्याकडनं शिकायला पाहिजे प्रत्येक माणसाने. नाही मी नाही बोलणार बाबा, का नाही बोलणार, ते ऐकत नाही म्हणे, मांस म्हणजे खाते तर खाऊ दे म्हणे. असे सगळे तुम्ही जे पीठ चालवणारी लोक आहात ना, दिखावा जे चाललंय ना तुमचं, सगळं जाणार आहे, काही राहणार नाही. महाराजांच्या नावाखाली महाराज कधी बोलले होते का हयातात असताना मांस मच्छी खावा, मदिरा खावा, संभोगमध्ये लुप्त राहावं म्हणून महाराज बोलले होते का? मी बोलतोय आज, कधी बोलले नव्हते तुम्हाला. आणि खोटं महाराजांचं नाव घेऊन जे जे पीठ करायला लागलाय ना तुम्ही, कशासाठी? फक्त पैशासाठी, दिखाव्यासाठी. अंतरंगात महाराज कुठेच दिसत नाहीये मला. फक्त स्वामी महाराजांचे मी जप करतो, स्वामी महाराजांना मी मानतो. कुठे मानता रे तुम्ही स्वामी महाराजांना? कुठेच मानत नाही. मी फक्त एवढंच बोललो, मांस सोडा, मदिरा सोडा. अरे अरे ते सोडता येत नाही, आमच्या जे मेलेले जे पित्र आहेत ना त्यांनी परंपरा करून ठेवलेली आहे. आणि काय बोलतात, यल्लम्माच्या नावाने जे म्हसोबा आहेत त्यांना बकरी द्यायला लागतंय, कोंबडी द्यायला लागतंय, नाहीतर तू काय यल्लम्मा रागवते म्हणे. कोणी केलेली धारणा आहे? मनुष्याने केलेली आहे, देवाने केलेली नाहीये, लक्षात घ्या. खायला कोणाला पाहिजे राक्षस सारखा? मनुष्याला. देव खातो का ते? आणि तुम्ही जे बोलता ना, यल्लम्मा असू दे, तुळजापूर असू दे, कोल्हापूरची महालक्ष्मी नाही तर 52 शक्तिपीठ असू दे, कोणत्याही देवी देवताला त्यांच्या गणाला सुद्धा पशु आहार लागत नाही, सात्विक आहार लागतोय. कारण गण असतात ना, दिवस रात्र देवांबरोबर वावरतात, राहतात, त्यांना वास सुद्धा सहन होत नाही देवाला. मग ते कसे ग्रहण करतील हे मला सांगा तुम्ही. खाणारे तुम्ही असुर, तुम्ही राक्षस, आणि नाव कोणाचं? गणाचं दिला. म्हसोबाला पाहिजे म्हणे, भैरवाला पाहिजे म्हणे, कोणाला नाही पाहिजे ते तुम्हाला पाहिजे. म्हणून तुमचे पित्र मेले आज भटकत आहे. का भटकत आहे? त्यांना सांगणारं कोण नव्हतं. पण तुम्हाला ज्या वेळेला कोण सांगतंय ते तुम्हाला ऐकायचं नाहीये.
मग सर्वनाश कोणाचं होणार? तुमचं का गणाचं का देवांचं का गुरूंचं? सर्वनाश तुमचंच आहे, हे माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला चांगले बोलणारं नको, धर्मावर चालवणारे तुम्हाला बोलणारे नको आहे, तुम्हाला मांस मदिरा भक्षण करू नको बोलणारे नको, तुम्हाला कसं चालवणारे पाहिजे माहिती आहे? तुमच्या इशाऱ्यावर नाचणारं गुरु पाहिजे, तुमच्या इशाऱ्यावर नाचणारे देव पाहिजे तुम्हाला. तुम्ही काहीही करा ते बरोबर आहे असं बोलणारे माणसं पाहिजे. ते काय मला जमलं नाही, जमतही नाही, जमणारही नाही, त्या काळातही जमलं नाही, ह्या काळातही जमणार नाही मला. आणि दिखाव्यासाठी तर माझ्याकडे येऊच नका. सगळे दिखाव्यासाठी येतात तेही मला माहिती आहे. स्वतःला पूजा करायचं नसतंय, स्वतःला अनुष्ठान करायचं नसतंय. आणि म्हणे आमच्याकडे तंत्रक्रिया झालं, मंत्रक्रिया झालं, का नाही होणार? होणार, 100% होणार. कारण तुम्ही अधर्मी आहात ना, तुम्ही असत्य बोलता ना, अभक्ष्यभक्ष करता, मनामध्ये छळकपट आहे, कोणाबद्दल चांगलं होऊ दे, कोणाचं चांगलं करावं तुमच्या विचारच नाहीये. तुमच्यावर होणारच ना क्रिया. क्रिया नाही, मारण होणार. आता मारण झाल्यावर तुम्ही मरायचंच, आता राहायचंच नाही. ते कोणाचं मारण होणार माहितीये का? काळाचं मारण होणार तुमच्यावर. कारण तुम्ही माणसातच नाहीये, पशुत आहात तुम्ही. आता पशु पण नाही बोलणार मी, पशु बरा तुमच्यापेक्षा, त्याच्यापेक्षा गये गुजरले झालेला आहात तुम्ही. नुसतं संभोग, मांसमच्छी खायचं आणि या मृत्यू लोकामध्ये माया जाळमध्ये असं फसून राहायचंय, जणू जाणारच नाही मृत्यू लोकातून असं विचार करायला लागले. सगळ्यांचं दिखावं असतंय, सगळे बोलतात, समोर एक बोलतात, अंतरंगामध्ये एक असतंय, बहिरंगामध्ये एक असतंय. अरे देवाशी खोटं बोलतं, देवाला कळत नाही का? देवाला कळत असते तुम्ही काय करत असता, पण तुमचं कर्म तुम्हालाच धुवायला लागतंय. शरीर सुटून जाईल, आत्मा प्रारब्ध भोग भोगत असतंय 84 लाख योनीमध्ये. कित्येक वर्ष करोडो करोडो जन्म तुम्ही मोठे मोठे वृक्ष होऊन येता, कुठे जंगलात पशु म्हणून येता, पक्षी म्हणून येता, ब्रह्मराक्षस म्हणून येता, चंडाळ म्हणून येता, पिशाच म्हणून येता, हे माहिती आहे का तुम्हाला? ते तुम्हाला काही घेणं देणं नाही. हे सत्य आहे का? हे सगळं असत्य म्हणता तुम्ही, पण हे सत्य आहे, तुम्हालाच भोगावं लागतंय. तुमचंच नाश आहे, तुमचंच अधोगती आहे, हे लक्षात घ्या.